राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. Congress आघाडी सत्ता स्थापन करणार नाही. Congress आघाडीने विरोधातच बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. आज Congress आघाडीची बैठक संपन्न झाली नवी दिल्लीमध्ये आणि या नवी दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये विरोधातच बसण्याचा निर्णय Congress आघाडीने घेतलेला आहे. Congress आघाडी आता सत्ता स्थापनेचा दावा करणार का याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. Congress आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये त्यांचा निर्णय झालेला आहे की ते सत्ता स्थापन करणार नाहीये, त्यांनी विरोधातच बसायचा निर्णय घेतलेला आहे. Congress आघाडी सत्ता स्थापनेचा दावा करणार नाही. Congress आघाडीने घेतलाय निर्णय विरोधातच बसण्याचा. Congress आघाडीला 10 वर्षांनंतर मोठं यश लोकसभा निवडणुकांमध्ये मिळालेलं आहे आणि आकडाही जवळपास 230 235 असा आहे. त्यामुळे आता Congress आघाडी सत्ता स्थापन करणार का, सत्ता स्थापनेचा दावा करणार का, जुळवाजुळव करणार का खासदारांची, याकडे सर्वांचं लक्ष होतं. यासाठी आज नवी दिल्लीमध्ये बैठकही झाली. दरम्यान निवडणुकांचे निकाल आल्यानंतर Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी या दोघांचीही पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेतून स्वतः खरगे यांनी असे संकेत दिले होते की हो, आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकू, मात्र त्यासाठी जे आमच्यासोबत आहेत त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. तर आज चर्चेअंती निर्णय घेतलेला आहे की सत्ता स्थापनेचा दावा करणार नाही. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, आताच्या घडीची महत्त्वाची बातमी, Congress आघाडीला चांगलं यश मिळालं लोकसभेमध्ये, मात्र मॅजिक फिगर गाठता आला नाही, मात्र काहीतरी जुळवाजुळव करून ते सत्ता स्थापनेचा दावा करू शकतात असे कयास मानले जात होते. मात्र आता त्यांनी विरोधातच बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण काय?
अगदी बरोबर तेजल, बघायला गेलं तर आज एकीकडे एनडीएची आणि दुसरीकडे इंडिया अलायन्सची दोन्ही ठिकाणी दिल्लीमध्ये जी आहे ती बैठक सुरू होती आणि त्यामध्ये जे आहे Congress ने असा निर्णय घेतलेला आहे की विरोधी पक्षामध्येच राहणं त्यांनी पसंत केलेलं आहे, कारण की तो मॅजिकल आकडा जो आहे तो त्यांनी कुठेतरी गाठता आलेला नाहीये त्यांच्याकडनं, म्हणून त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही विरोधातच बसू. बघायला गेलं तर एनडीए सरकारकडे 290 पेक्षा अधिक जागा आहेत आणि त्याच कारणाने विरोधामध्ये INDIA Alliance जी आहे ती दिसून येणार आहे. तेजल, आपल्याला.
जी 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 धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर Congress आघाडीच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. Congress विरोधातच बसणार आहे. बैठकीमध्ये हा निर्णय झाला असून Congress ने सत्ता स्थापनेचा दावा करणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
लोकसभा निवडणुका पार पडल्या. लोकसभा निवडणुकांमध्ये Congress ला जवळपास 10 वर्षांनंतर चांगलं यश मिळालेलं आहे. Congress आघाडीला चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळे Congress आघाडी आता सत्ता स्थापनेचा दावा करणार का याकडे सर्वांच्या नजरा होत्या. मात्र या आघाडीच्या बैठकीमध्ये, Congress आघाडीच्या नवी दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीत असा कोणताही निर्णय झालेला नाही. उलट त्यांनी आता विरोधातच बसण्याचा निर्णय घेतलेला आहे.